वेगवेगळी योगासनं कशी करायची ते आपण पाहत आहोत. त्या मालिकेमध्ये आज आपण एक वातायनासन असं एक खूप छान वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण आसन पाहणार आहोत. आसनानी समस्तानी यावंतो जीवजंतवाहा चतुरशीती लक्षाणी शिवेनम कथित पुरः. शंकरांनी पार्वतीला असं सांगितलं की चौऱ्याऐंशी लक्ष योनींमधून जन्म घेतल्यानंतर हा मनुष्य जन्म प्राप्त होतो आणि ती प्रत्येक योनी म्हणजेच प्रत्येक प्राणी, प्रत्येक पक्षी, कीटक याच्यातून आपण मनुष्य जन्मापर्यंत आलेले आहोत अशी ती संकल्पना आहे. आणि त्यातलीच एक स्थिती किंवा एक जन्म म्हणजे घोडा. त्याचंच संस्कृतमध्ये नाव वातायन, वात अयन, वाताशी म्हणजेच वाऱ्याशी स्पर्धा करणारा. आणि वाऱ्याशी स्पर्धा करताना जेव्हा घोडा धावतो त्यावेळेला पुढचे जे दोन्ही पाय आहेत ते अतिशय तो उंच करतो आणि अतिशय ग्रेसफुल अशी ही पोज असते. आणि तशीच स्थिती वातायनासन या आसनामध्ये दिसते, म्हणून घोड्याच्या स्थितीवरून वातायनासन असं नाव पडलेलं आहे. ते कसं करायचं ते आता आपण पाहूया. हे आसन पाहिल्यावर आपल्याला कल्पना आली असेल की याच्यात आपण गुडघा दुमडतो, त्याच वेळेला खूप उत्तम रीतीने ट्विस्टही करतो आणि त्या गुडघ्यावर बऱ्यापैकी शरीर पेललेलं असतं. सध्याच्या काळामध्ये गुडघे दुखणं किंवा नी रिप्लेसमेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर अशा वेळेला गुडघ्याचं आरोग्य जर परिपूर्ण उत्तम असं कायम शेवटपर्यंत ठेवायचं असेल तर हे आसन नक्कीच करायला हवं. त्याचबरोबर आपण बघितलं की आपण हातालाही पीळ देत असतो, पाठीचा कडाही सरळ ठेवण्याचा प्रयत्न करतो, त्याच वेळेला कमरेचे जे स्नायू आहेत आडवे त्यालाही अतिशय चांगल्या प्रकारचा ताण मिळतो. असं हे शरीराचा तोल हा उत्तम राखायला मदत करणारं आणि गुडघ्यांचं आरोग्य चांगलं राखणारं असं आसन म्हणजे वातायनासन.